नमस्कार, मी विजय गाते. आपण पाहतात NavaRashtra डिजिटल. आज आपण मीरा भाईंदर शहरामध्ये आहोत. काही दिवसापूर्वी महाराष्ट्राला अभिमान वाटेल असं युनेस्कोच्या यादीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे बारा किल्ल्यांपैकी अकरा किल्ल्यांचा समावेश करण्यात आला होता. परंतु दरवर्षीप्रमाणे यंदाही मीरा भाईंदर शहरामध्ये एक ऐतिहासिक वारसा हा मीरा भाईंदर शहराला लाभलेला आहे. घोडबंदरचा किल्ला असो की जंजिरा धारावी किल्ला असो, असे महत्त्वाचे दोन किल्ले या मीरा भाईंदर शहरामध्ये आहेत. पारंपरिकनुसार दिवाळीमध्ये किल्ले बनवायची स्पर्धा ही प-, लहानपणापासून असायची, परंतु मीरा भाईंदर शहरामध्ये आधुनिक काळामधली ही आज शाळकरी मुलं, कॉलेजमधली मित्रमंडळी किंवा सोसायटीतली मुलं हेही किल्ला बनवत. आज आपण अशाच एका मीरा रोडच्या सोसायटीमध्ये आलो आहोत. ह्या सोसायटीतल्या मुलांनी सर्वात कठीण असलेला किल्ला म्हणजे रायगड किल्ला, स्वराज्याची राजधानी ज्यांना म्हटले जाते ते रायगड किल्ल्याची प्रतिकृती बनवण्यात आलेली आहे. आपल्यासोबत ही तरुण मंडळी आहोत. आपण याच्या पाठीमागे त्यांची भूमिका काय होती, नेमकी त्यांची भावना काय होती, आपण हे सर्व जाणून घेणार आहोत. पण ह्या किल्ल्याच्या मार्फत त्यांची एक भावना आमच्या समोर आलेली आहे, ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास कळावा, छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले कळावे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्याची माहिती कळावी, कारण येणाऱ्या भविष्य काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं साम्राज्य कसं होतं या संपूर्ण गोष्टीचा त्यांनी ह्या किल्ल्यांच्या मार्फत उलगडा करून दिला. आपल्यासोबत काही ह्या सोसायटीतले, ह्या सोसायटीमध्ये जी मुलं आहेत यातले काही प्रतिनिधी आहेत. मित्रा, NavaRashtraमध्ये आपलं हार्दिक स्वागत. विशेषतः हे तुमची तरुण मंडळी आधुनिकच्या काळामध्ये सो-, समाज माध्यमातून कुठेतरी वेगळं होऊन रायगडसारखा हा किल्ला इथे तुम्ही साकारला, नेमकी त्याच्या पाठीमागे भावना काय?
अ, नमस्कार. स सर्वप्रथम दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. मा आमचं हेतू हेच होतं की जसं आजकाल लोकांना म्हणजे गड किल्ल्यांची माहिती जी आहे ती पुस्तकाच्याद्वारे कोणाला म्हणजे ब- लहान मुलांना शाळेत शिकवली नाही जात. तर आमचा प्रयत्न होता की ही छोटीशी रायगड किल्ल्याची लहान प्रतिकृती ही आपण बनवून आणि मुलांना त्याबद्दल माहिती आपण निर्माण करू. म्हणजे जसं तुम्ही बघू शकता इकडे आम्ही अ, जसे त्यांचे रायगड किल्ल्याचे काही चित्र आहेत ते अ, हे केले आहेत बॅनरच्या तर्फे आणि इकडे माहिती दिलेली आहे. तर आमचा तेवढाच प्रयत्न होता की महाराजांच्याबद्दल स- लोकांना अजून कसं माहिती पडलं पाहिजे किंवा दिवाळीच्या सणात आपण marathi आपल्या marathi महाराष्ट्रामध्ये असे सणमध्ये काय काय साजरी कसे साजरी करतात ही गोष्ट आम्हाला सांगायची होती. त्याचप्रमाणे आम्ही ही प्रयत्न केलं आणि हा पहिला वर्ष होता. तर आम्ही जसे हे गौरव आहेत, गौरव पिटाले करून आणि हे आपले ऋतिक सुर्वे, अक्षय घाडगे, स्वप्नील नायर, आम्ही सगळ्यांनी मिळून हे चा प्रयत्न केलेला आहे. आता बघूया जसं अजून.
नाही, नक्कीच. मला मित्र एकच तुला सांगायचं आहे, ह्या राय किल्ला बनवण्याच्या पाठीमागे रायगड किल्लाच का तुम्ही निवडला, त्याच्या पाठीमागे काय वेगळं विशेष?
रायगड किल्ल्याचा इतिहास जो जो आहे तो म्हणजे खूप मोठा आहे, लोकांना माहिती आहे. जे महाराजांचं म्हणजे आवडतं जे स्थान स्थान होतं ते रायगड किल्ला आहे. तर आमचा तेच प्रयत्न होता की पहिला आपण रायगड किल्ल्यापासून सुरुवात करूया, बस एवढाच आमचा प्रयत्न होता. आम्ही स- अ, त्याच्यासाठी सुरुवात केली.
नाही, आणि आम्ही करताना हे पण बघत होतो, खूप जण आम्हाला बोलवत होते की रायगड किल्ला करा, रायगड किल्ला करा. आम्ही बोललो की हा नाही करायचा. खूप जण बोलत होते की नाही रायगड किल्ला करू नका, खूप कठीण आहे करून. पण आम्ही बोललो की नाही करायचं तर सुरुवात रायगडनेच करायची. आणि आम्ही जेव्हा करताना पण आताची लहान मुलं आम्ही करताना पण एवढं सगळं झालं तरी पण कोणाला माहिती नाही की काय आहे, काय करून. आताची तरुण पिढी ना त्यांना काहीच माहिती नाही, रायगड किल्ला शिवाजी महाराजांबद्दल काहीच नाही. आमचा हेतू हाच आहे की जे आताची जनरेशन आहे, जे जेनजी जेनजी जनरेशन आहे, त्यांना आपलं काहीतरी शिवाजी महाराजांबद्दल जे होते म्हणून आपण राहिलो, अदरवाईज आपण तुम्हाला माहिती आहे आपण कुठल्या त्याच्यामध्ये गेलो असतो. बस आम्हाला एवढंच हे थोडासा संदेश द्यायचा होता शिवाजी महाराजबद्दल.
नाही, नक्कीच. मला तुमच्यासाठी फक्त दोन प्रश्न आहेत. पहिला प्रश्न आहे की रायगड किल्ल्याला स्वराज्याची राजधानी म्हणून म्हटली जाते आणि ह्या संपूर्ण गोष्टीसाठी हा रायगड किल्ला हा भौगोलिकदृष्ट्या फार मोठा आहे. त्याच्या बारकावे आहेत, तिथे बुरुज आहेत, प्रत्येकाच्या नावाने हत्तीचं स्थळ होतं, तिकडे राजधानी म्हणून तिकडे राज्याभिषेकही झाला होता, अनेक बारकावे, तिथे बाजारपेठ होते. ह्या सर्व गोष्टी इथे निवडताना बनवताना किती कष्ट लागले?
हां, कष्ट असं काय नाही. सुरुवात करताना आम्हाला सगळ्यांनी उत्साह तर दिला, करूया करूया, पण मी बोललो की नाही एकदा ठरवलं तर, आणि शिवाजी महाराजांबद्दल बोललं की करायचं म्हणजे ते करायचंच, मग काही पण असून दे, मी हो, सु-, प्रतीक सुर्वे असून दे, सगळे असून दे, अक्षय गाडगे, आधी चार पाच जण अजून अजून आले नाहीत, पण खूप आम्ही असं उत्साहाने केले, खूप मजा आली आम्हाला करायला. थोडंफार वाटलं की कुठेतरी त्याच्यामध्ये पाऊस पण पडला आणि त्याच्यामध्ये आम्हाला थोडंसं वाटलं की पाऊस पडला तर ते काय होणार करू, पण नाही, पण महाराज होते आमच्या पाठीशी, आम्हाला त्यांनी प्रोत्साहन दिलं आणि आम्ही सुरुवात केली त्याची आणि आमचं सगळं व्यवस्थित झालं ते.
नाही, नक्कीच. पहिल्यांदाच सोसायटीमध्ये हा किल्ला साकारलेला आहे. ह्या किल्ल्याच्या बाबतीमध्ये आजूबाजूची जी लहान मुलं आहेत याच्याबद्दल काय क्युरिओसिटी वाटली त्यांना, काय कुठले प्रश्न बिश्न पडले का, तुमच्यापर्यंत विचारणा झाली का?
नाही, तसं तर काय झालं नव्हतं, पण तरी पण काय काय जणांना जे माहिती आहे की रायगड काय आहे, ती को कशासाठी बनवतात, ते सगळे प्रश्न विचारत होते की कशाला बनवतात, दिवाळी आहे, रायगड किल्ला का बनवत आहे, हे सगळे विचारत होते.
मग आम्ही त्यांना तेच आम्ही त्यांना सांगितलं की अ, महाराष्ट्रात जे आहे आम्ही दिवाळी ने मेन म्हणजे आम्ही अशी साजरी करतो. रांगोळी स्पर्धा ठेवतात आपल्या महाराष्ट्रामध्ये, ठाण्यामध्ये, ब आता इथे आपले प्रताप सरनाईक देखील अ, हे सगळे असे किल्ल्यांचे म्हणजे त्यांनी असं हे ठेवलेले आहेत. तर आमचा प्रयत्न तोच होता आणि आम्ही अ, जेवढं ह्यात अ, आमच्या एवढ्या किल्ल्या म्हणजे जेवढं आम्ही बनवलं त्यात आम्हाला मेन मेन जे पॉईंट्स होते महाराजांचे कि किल्ल्यावरचे, जसा मेना दरवाजा झाला, महाराजांचं राज्य आपलं अ, राज्य प्र परिसर जो आहे आपला राजवाडा परिसर, परत आपले जे महाराजांचं समाधी आहे ती, अ, जगदीश्वराचं मंदिर, परत टकमक टोक तुम्ही बघू शकता. आम्ही तेवढं आम्ही जेवढं त्याच्यात आम्ही करू शकतो तेवढा आम्ही प्रयत्न केला, पण बरंच काय राहून गेलं. आता रायगडवरती कसं असतं, रायगड किल्ल्यावर बरेच असे ठिकाणं आहेत जे म्हणजे खूपच आहेत, ते आपण म्हणजे आम्ही जेवढा प्रयत्न करू शकलो तेवढं आम्ही केलं, पण अ, पुढच्या वेळी आम्ही लक्षात ठेवून अजून चांगलं करत कसं करता येईल ते आम्ही ते करू नक्की.
नाही, नक्कीच होते. हे आपल्या सोसायटीतली स- ही तरुण मंडळी ह्यांनी जो रायगड किल्ला साकारलेला आहे ह्या प्रत्येक बारकावे आणि छोट्या छोट्या गोष्टीवरती यांनी लक्ष दिलेलं आहे. मग ते हिरकणीचा बुरुज असू दे, या संपूर्ण गोष्टी असू दे आणि विशेषतः म्हणजे टकमकतो, कारण रायगड किल्ल्याला स्वराज्याची राजधानी म्हटली जाते. कारण राजधानीवरती सगळ्या बाजारपेठापासून सगळ्या गोष्टी बारकावे ह्या भौगोलिकदृष्ट्या तुम्ही बघायला गेला तर रायगड किल्ला हा फार मोठा आणि तो बनवणं तेवढंही अशक्य आहे. पण ह्या मुलांनी अशक्यच्या गोष्टी शक्य करून दाखवल्या, कारण त्यांचं हे एवढंच फक्त की छत्रपती शिवाजी महाराजांवरचं प्रेम. छत्रपती शिवाजी महाराज प्रत्येक लहान मुलांना, प्रत्येक येणाऱ्या पुढच्या पिढीला त्यांच्या ह्याच्यातून कळावे हीच त्यांच्या पाठीमागे भावना होती. नक्कीच हे भविष्यामध्ये ह्या त्यांची जी वाटचाल आहे, हे पहिलं वर्ष, पहिल्या वर्षामध्ये त्यांनी रायगड किल्ला हा साकारलेला, भविष्यामध्ये अनेक किल्ले असे ते साकारतील. आमच्या NavaRashtraच्या मार्फत यांना खूप खूप शुभेच्छा. अधिक बातमीसाठी आपण पाहत राहा NavaRashtra डिजिटल.